DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकांचे वातावरण तापले असून विविध प्रभागांमध्ये पक्षीय तसेच अपक्ष उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. प्रत्येक उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असून प्रचाराला वेग आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर सातपूर प्रभाग क्रमांक 10 मधून श्रावण भाऊसाहेब शिंदे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. अन्याय खूप झाला, आता न्याय हवा, जनता जनार्दनाचा आशीर्वाद हवा हे ब्रीदवाक्य आपल्या प्रचार पत्रकावर छापून त्यांनी प्रचाराची सुरुवात केली आहे. श्रावण शिंदे यांना परिसरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत असून नागरिकांकडून त्यांच्या आतापर्यंत केलेल्या सामाजिक व विकास कामांचे कौतुक केले जात आहे. अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलेल्या श्रावण शिंदे यांची निवडणूक निशाणी स्कूटर आहे. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना श्रावण शिंदे यांनी सांगितले की आपण आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम केले असून पुढील काळातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार आहे.
काय सांगणार आपण अपक्ष इलेक्शनला उभे राहिला, काय सांगणार?
हो, नमस्कार, मी श्रावण भाऊसाहेब शिंदे. मी प्रभाग क्रमांक 10 ड मधनं अपक्ष उमेदवारी करीत आहे व गेल्या अनेक वर्षापासून साधारण कोरोना काळात पण आम्ही किराणा किट्स वगैरे, ऑक्सिजन किट्स वगैरे असे अनेक प्रकारचे सामाजिक कार्य करून लोकांची सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन बांधकाम इमारत योजनेच्या माध्यमातून आम्ही 18,000 कुटुंबांना भांडे वाटप केलेले आहे. त्याच प्रकारे आम्ही जनतेचं कोणाला काही अडचण आल्यास आम्ही नेहमी धावून जात असतो. नवरात्रोत्सव असून द्या, गणेशोत्सव असून द्या, या प्रत्येक सामाजिक धार्मिक कार्यामध्ये आम्ही सातत्याने सहभाग घेत असतो व लोकांचा आग्रह असतो. 2026च्या निवडणुकीत आम्ही निवडणूक लढवीत आहे व लोकांचं आम्ही जेवढ्या पण ठिकाणी आता फिरत आहोत तर लोकांचा आम्हाला भरघोस प्रचंड प्रतिसाद भेटत आहे व लोकांनी आम्हाला भरपूर ठिकाणी आमचे औक्षण करून सांगितले की विजयी भव. त्यामुळे लोकांच्या पाठबळामुळेच आम्ही विजयी होणार ही आम्हाला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आमची निशाणी स्कूटर आहे, अनुक्रमांक 12, प्रभाग क्रमांक 10 ड.
या दरम्यान परिसरातील महिलांनीही श्रावण शिंदे यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले असून ते निवडून येतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आता येत्या काळात मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
केल्या श्रावण भाऊने. परत तिकडे याचं मंदिर शिव आपलं राम मंदिरात साड्या वाटल्या, तर भांडे वाटले आणि त्या परिसरात आम्हाला याच महादेवाचं मंदिर बांधलं. तिथं आमचे सगळं स्वागत झालं, जेवणे खावणे झाले, सगळा मोठा परिवार हे केला त्यांनी.
श्रावण भाऊ यांनी अनेक प्रकारची कामे केले, किट वाटप केली, परत राम मंदिरामध्ये साड्या वाटप केल्या, छत्र्या वाटप केल्या. त्यांनी भरपूर अशी कामं केले, मंदिराचे कामं केले, महादेव मंदिर बांधलं, असे भरपूर त्यांनी कामं केलेले आहे आपल्या प्रभागामध्ये. तर आमची निशाणी आहे स्कूटर. तर सगळ्यांनी आम्हाला चांगल्या मतांनी विजय करावं, चांगले मत द्यावं अशी आमची इच्छा आहे. आणि शरद भाऊ विजयीच होती अशी आमची इच्छा आहे आणि ते होणारच आहे. हे मी दोन शब्द बोलती. शरद भाऊ आगे बढो, शरद भाऊ आगे बढो.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.